कोचिंग क्लासेसमध्ये झालेल्या दोन मुलींच्या भांडणावरून एका मुलीच्या आई वडिलांनी काही लोकांच्या मदतीनं दुसऱ्या मुलीच्या आई वडिलांना घरात घुसून अमानुषपणे मारहाण केल्याची घटना घडली आहे. तसंच आईसोबत घाणेरडं वर्तन केल्याची धक्कादायक माहिती सुद्धा समोर आली आहे. मारहाण करणाऱ्या आरोपी आई वडिलांनी दुसऱ्या महिलेला पायावर नाक घासायला लावून माफी मागायला लावल्याचा प्रकार समोर आलाय. ही घटना छत्रपती Sambhajinagar आतली आहे. सातारा परिसरातील सर्वेश्वर नगर इथे ही घटना घडलेली आहे. तर पीडित महिलेशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी, पाहुयात.
शिकवडीमध्ये दोन मुलींची भांडणं झाली. ही भांडणं घरापर्यंत गेली, पालकांपर्यंत गेली आणि त्यातून एका मुलीच्या पालकानं दुसऱ्या मुलीच्या पालकाला बेदम मारहाण केली. बरं, ही मारहाण इतकी निर्घृण होती की अक्षरशः माणुसकीच्या सर्व मर्यादा या मारहाणीत मारहाण करणाऱ्यांनी ओलांडल्या. ज्यांना मारहाण झालंय त्या स्वतः पीडिता आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया काय नक्की झालं होतं सांगा मला त्या दिवशी की या लेव्हलपर्यंत, या क्षमतेपर्यंत तुम्हाला मारहाण झाली.
माझ्या मुलीचे आणि श्रुती लंके यांच्या, श्रुती लंके ही एक मुलगी आहे, तिचे किरकोळ वाद होते त्यांचे, असे त्यांचे वादविवाद झाले क्लासेसमध्ये. तिथून पुढे मग ते शिकवणीतल्या सरांनी त्यांची सोडवासोडव करत एकमेकींना सॉरी म्हणायला लावलं. तो प्रकार तिथे घडला आणि ते मिटून गेलं होतं. त्यानंतर 4-5 दिवसानंतर ती माझ्या मिस्टरांच्या दुकानावर, जे नारळीबागेमध्ये दुकान आहे तिथे येऊन माझ्या मिस्टरांना आणि माझ्या सासऱ्याला संदीप लंके आहे या माणसाने येऊन धमकी दिली आणि सारखं विचारत होतं, तुझी मुलगी कुठे आहे, तुझ्या मुलीला मारायचं आहे, तुझ्या मुलीला बोलव आणि माझा भाऊ PI आहे याच्याशी बोलून घ्या. आणि माझ्या सासऱ्यांना फोन दिला आणि माझ्या सासऱ्याला त्यांनी धमकवलं की आम्ही 2 मिनिटांमध्ये तुमच्यासोबत काय करू शकतो हे तुम्हाला कल्पनाही नाही. याच्यावर माझ्या सासऱ्यांनी मिटवामिटवी केली आणि हा प्रकार ठीक आहे म्हणून ते लोक निघून गेले.
अच्छा, म्हणजे एक वेळा मिटवा मिटवीचा प्रयत्न झाला होता दुकानात, बरोबर?
झाला, हां, ते दुकानामध्ये झाला, माझ्या सासऱ्यांनी मिटवलं, ठीक आहे बुवा झालाय तो प्रकार, लहान मुलांकडून झालाय, ठीक आहे याच्यावर आपण बघू विचार, असं म्हणून ते निघून गेले. तरी पण माझ्या खूप घाण घाण शिवीगाळ गेली माझ्या सासऱ्यांना, खूप म्हणजे मोठ्यांचा आदर न करता त्यांना खूप खालच्या दर्जाची शिव्या दिल्या. मग तिथून ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी
नाही, एक विचारतो, तिथे त्यांचा एक पोलीस मित्र आहे, म्हणजे ज्यांनी मारहाण केली त्याचा एक पोलीस भाऊ आहे, त्यानेही धमकी दिली का?
हो त्यांनी फोनवर धमकी दिली माझ्या सासऱ्यांना, त्यांनी फोन लावून दिला, संदीप लंकेनी फोन लावून दिला की हा माझा भाऊ आहे, PI आहे, बोला तुम्ही याच्याशी.
बरं बरं
तेव्हा त्यांनी तिकडून धमकी दिली की तुम्हाला वाटत असेल की तुम्ही काही आहे, मी तुमचे 2 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमच्यासोबत काय होईल हे सांगता येत नाही, अशा या प्रकारच्या धमक्या दिल्या आणि शिवीगाळी केली त्यांनी.
बरं बरं. मग हे दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तुमच्या घरी आली सगळी मंडळी?
नाही नाही, त्या दुसऱ्या दिवशी, हे 21 तारखेला त्यांनी धमकवलं, दुसऱ्या दिवशी सकाळी 9-9:30च्या दरम्यान हे घरामध्ये घुसले.
हा हा. बरं बरं. आणि पुढे काय झालं सांगा मला तसं.
माझे मिस्टर खालीच होते आणि मी माझ्या शाळेची तयारी करत होते. आणि मी माझी रूमवरती असल्यामुळे मला माहीत नाही, हे लोक घरामध्ये घुसले आणि अचानक माझ्या मिस्टरांना मारहाण करायला लागले आणि मला आवाज आला आरडाओरडीचा. मग ते आवाज ऐकून माझ्या मिस्टरांचे मी खाली पळाले. तेव्हा बघितलं तर ते 3 जण, एक बाई आणि 3 माणसं माझ्या मिस्टरांना मोठ्या दंड्यानी आणि रॉडनी मारहाण करत होते. मग मी पळत त्यांना वाचवण्यासाठी गेले तर त्यांनी त्या संदीप लंकेने माझे केस धरून मला मागे ओढलं, खेचलं, मागे ओढलं त्यांनी आणि माझ्या नाकावर बुक्क्या मारल्या. माझ्या नाकावर 3 बुक्क्या मारल्या, त्यामध्ये माझ्या नाकातून रक्तस्राव सुरू झाला आणि डोळ्यावर एक बुक्की मारली. त्या डोळ्या त्या याच्यामध्ये हा ही जखमी झाले, हा डोळा, त्यात रक्तस्राव झाला आहे. आणि हे केलं त्यांनी आणि मी माझ्या मिस्टरांना वाचवण्यासाठी तरीही जाऊ लागले आणि ती बाई मला कंटिन्यू मागून लाता मारत होती, कंटिन्यू लाता मारत होती ती मागच्या साईडला याला. आणि तिच्या हातामध्ये दंडा होता, त्या दंड्याने तिने माझ्या पार्श्वभागावर, कमरेवर, माझ्या हातावर, पायावर कंटिन्यू मारत होती ती. आणि त्या माणसाने मग मी माझ्या मिस्टरांकडे धाव घ्यायला लागले तर त्यांनी त्याला बाहेर नेलं. तो लंके म्हटला याला बाहेर नेतो, हे चंबारडे खूप माजले, यांची मस्तीच जिरवावं लागेल असं म्हणलं. आणि त्यांना मारत मारत त्या 2 गुंडांनी बाहेर घेऊन गेले. आणि लंके आणि त्याची बायको त्यांनी मला दाबून धरलं होतं. तर संदीप लंकेने मला खाली पाडलं, त्याचे मध्ये माझे केस होते, त्यांनी असं पीळ देऊन माझ्या हाताला खाली पाडलं आणि खाली पडल्याबरोबर त्यांनी माझ्या गळ्यातून मंगळसूत्र काढून घेतलं माझ्या गळ्यातून आणि माझी साडी फेडली. त्या वेळेमध्ये ते संदीपच्या बायकोने, त्या लंकेच्या बायकोने माझ्या केसाला पूर्णपणे असं धरून पीळ केला सर, पूर्ण पीळ करून मला तिने दाबून धरलं होतं. आणि तो जो लंके आहे त्यांनी माझ्या छातीवर, माझ्या अवघड जागेवर कंटिन्यू मोठ्या दंड्याने लाथाबुक्क्या मारत होता कंटिन्यू. त्यांनी मला चान्सच नाही दिला मला त्यांना काही करण्याचा. त्यांनी दाबून धरलं मला आणि कंटिन्यू मारत होता आणि म्हणला हिची मस्ती अशी जिरवावं लागन, ह्या चंबरडी खूप माजली, हिची मस्ती अशीच जिरवावं लागन म्हणले, आणि हिला तर कुठंच तोंड दाखवायला जागा नाही ठेवणार असं म्हणून त्यांनी बुक्क्या मारल्या माझ्या नाकावर.
किती मिनिटं मारहाण करत होते तुम्हाला?
कंटिन्यू 20 मिनिटं मारत होते सर. 20 मिनिटाचे हा घटनाक्रम 20 मिनिटं चालू होता.
तुमच्या नवऱ्याला बाहेर मारहाण करत होते आणि तुम्हाला घरात मारहाण.
घरात मारहाण करत होते कंटिन्यू, एक क्षणही थांबले नाही. एवढा मोठा दंडा होता सर, लाकडी दंडा होता. त्यांनी माझ्या पाठीवर, कमरेवर, माझ्या अवघड जागे मारले सर. हे जखमा आहे माझ्या शरीरावर, ह्या जखमा आहे.
तुम्ही ते मेडिकलमध्ये पण बघू शकता, ह्या पूर्ण माझ्या शरीरावर जखमा आहे. 10 मिनिटाच्या आत पोलीस आले.
आले, त्यांनी वाचवलं तुम्हाला?
वाचवलं नाही सर, तिथं आल्यावर त्यांनी माझे फोटो काढले. व आम्ही दोघं जण नवरा बायको आमच्या गेटजवळ बसून रडत होतो. त्यांनी आमचे फोटो काढले. आमच्या अवस्था अशा होत्या की त्यांनी आमचे सगळे फोटो काढून घेतले आणि मग त्यांनी मला विचारणा केली की कोणी कॉल केला होता 100 नंबरवर, तर मी सांगितलं की मी केलं होतं. मग मी म्हणलं, त्यांनी मला विचारलं तुम्हाला कोणी मारलं, मग मी लंके फॅमिलीकडे हात दाखवून म्हणलं ह्या लोकांनी आम्हाला मारहाण केली. मग त्यांनी लंकेचे पण फोटो काढले, ते लंके फॅमिलीचे पूर्ण फोटो काढले, त्यात 2 गुंड पण आहे, त्याचे पण त्यांनी फोटो काढले. आणि त्यांनी म्हटलं की तुम्ही मारलं का ह्या लोकांना, तर ते म्हणले हो आम्ही मारलं म्हणे, आम्ही केलं म्हणे, माझं नाव संदीप लंके म्हणे, ही माझी पत्नी आहे, आम्ही मारहाण केली म्हणे त्यांना. आणि मग म्हणे ते म्हणे पोलीस म्हणले तुम्ही केस करायला पाहिजे होती ना, मारहाण का केली, असं एवढं बोलले. आणि मग मी त्यांना बोलवलं सर की प्लीज म्हणलं माझं ऐकून घ्या अगोदर, तुम्ही माझं ऐका म्हणलं, माझी मुलगी गायकवाड क्लासेसमध्ये शिकते, मला एवढी मारहाण केलेली आहे तर माझ्या मुलीला पण ते मारहाण करतील, तिला जीवा मारून टाकण्यासाठी हे तिला शोधताय, प्लीज माझ्या मुलीला माझ्यापर्यंत आणून द्या. तर त्यांनी काहीच कारवाई नाही केली. आणि तिथंच ते लोक सांगताय की आम्ही या लोकांना मारलंय, तरी पोलिसांनी त्यांना पकडलं नाही, हे का केलं? त्या बाईनी कंटिन्यू माझे केस धरून तिच्या पायावर ठेवले आणि म्हटली माफी माग माझी, माझ्या मुलीला माफी मागायला लावते, माफी माग. अरे तिने तिथे क्लासमध्ये शिक्षकांसमोर माफी मागितली, माझ्या मुलीनेही तिची माफी मागितली, तिनेही माझ्या मुलीची माफी मागितली. हे तिथं प्रकरण जर मिटवा मिटवी झालं होतं तर तुम्ही लोकांच्या घरामध्ये येऊन त्यांना माफी मागायला लावता. माझ्या नाकातून कंटिन्यू रक्त पडत होते, त्या बाईचे दोन्ही पाय भिजले होते माझ्या रक्तानी. माझ्या नाकातून इतका रक्त गेलं की तिचे दोन्ही पाय भिजले होते माझ्या रक्तानी. आणि ती मला कंटिन्यू तो लंके माझ्या पाठीत मोठ्या दंड्याने मारत होता, मोठ्या दंड्याने मारत होता मला. मला माझ्या फॅमिलीला लोकांपासून खूप धोका आहे.
मारहाण करणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे ना?
हो सर, त्यांना शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या फॅमिलीला मला प्रोटेक्शन पाहिजे. इथून पुढे माझ्या फॅमिलीला जे पण होईल त्याची जिम्मेदार फक्त लंके फॅमिली आणि तिचं त्याचा PI भाऊ राहील. माझ्या फॅमिलीला मला प्रोटेक्शन पाहिजे सर, प्लीज विनंती आहे तुमच्या सगळ्यांना.
मुलींचा शिकवणीमधील वाद आणि त्या वादाचं पर्यवसान कसं झालं आपण बघतोय. ही महिला रडते, तिचं दुःख सांगते, इतक्या निर्घृणपणे तिला मारहाण करण्यात आली. या सगळ्यानंतर पोलीस तिथं गेले होते, मात्र पोलिसांनी आरोपीला पकडलं नाही, विचारपूस करून सोडून दिलंय. आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय, मात्र संबंधित आरोपी फरार आहे. त्यामुळे या घटनेत मारहाण करणारे जितके दोषी आहेत तितके पोलीसही दोषी आहेत का, असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. बघूयात आता पोलीस नक्की या आरोपींना कधी जेरबंद करतात ते. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
Zee 24 Taas.